इकडून बस ना, इकडून पुढून बस ना, गाडी बघायला लागते.
बसलो आता जाऊन दे. इकडे बसू.
पलीकडे बस मग. अर्धे खाल्ले तू.
माझी बी गाडी. हा, तुझी वाट बघितली हो ना. यायलाच नाही.
काय?
आता हे तुला आज जाऊ दे ना.
हम्म
डायरेक्ट सिटीवर यायचं तिथं.
हम्म हम्म
तिथं चव चांगली होती, लय चांगला चव आहे.
हम्म
आज आवतो म्हणतो का ते विराट कोहली
काय काय म्हणला? मध्ये चालवतो आज आपण.
आवतो वाटलं.
ते प्लेटवर डाग येते इथं आहे ना? होय होय, हे डाग असे कसे साबणीचे आहेत काय?
नाही नाही नाही,
मग कशाचे?
पाणी पाणी पाणी.
दुसरे आणा प्लेट असे बारीक. हे राहू द्या प्लेट आणा. नाही चहा प्या दोघं नको काम मला काय नाही, चहा प्या. ला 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 आ
डाग आलाय का? डाग आला.
हम्म.
आपण दोघांनी यायचं, कोणाला बोलत नाही काय नाही काय
नाही बोलायचं.
मोकार वायकर चहा बिर्याणी
झाले.
ती पाणी मुळे.
यायचंच नव्हतं, पण ते येतं ना चल चांगलं
काय म्हणला? काय सांगितलं तू?
ते मोठं ते
तू हे काय सांगितलं? तू काय सांगितलं नेमकं?
काय
मी तुला काय सांगितलं होतं? चिकन राईस सांगितलं होतं तुला.
चिकन राईस ना म्हणजे.
काय होतं बिर्याणी?
हा, बिर्याणी मग
मी तुला चिकन राईस म्हणलं होतं, बिर्याणी नव्हतं म्हणलं. येडाय कर दादा तू.
चिकन राईस होतीच मग. तुला पीस जास्त आले तर मला उगाच
पिसाचा विषय नाही, मी तुला चिकन राईस सांगितलं होतं. चिकन बिर्याणी हा दिली तुला. मी काय म्हणलं होतं? चिकन हे कर म्हणून. एक सांगितलं, एक केलं तू.
काय मध्ये मग खात नाही चिकन. माझं.
ते खातो मी.
मी मला जे सांगितलं ते सांगायचं काम तुझं नाही का? तुझं दोन्ही सारखं काम सांगितलं.
आता कसं आहे, आता मला तरी काय माहिती चिकन राईस काय बिर्याणी मिळते तिथं.
अरे मी तुला चिकन राईस सांगितला होता दाद्या, चिकन बिर्याणी नव्हतं सांगितले. सगळं उलट करतो तो. चांगली का
त्याची क्वालिटी बरी वाटते मला ते झाल्यापेक्षा.
तुला? कुडाला बरंच वाटत. सगळं उलट पुलट केलं होतं.
कसं काय
मी तुला चिकन राईस सांगितलं होता,
चिकन राईस मध्ये काय आहे?
वेगळा असतो हे नसता.
आता मला तर काय माहिती, तर चिकन राईस म्हणलं मी.
होय भैया, तुम्हाला चिकन राईस म्हणला का?
चिकन राईस एक हात काय दोन हात बिर्याणी.
हा, बिर्याणी दिली ना, चिकन राईस म्हणला होता, चिकन बिर्याणी म्हणला होता.
हा, दोन हात
चिकन बिर्याणी.
तू काय म्हणतो मी चिकन राईस म्हणलो होतो.
चिकन राईसच म्हणलं मग तुला मी.
चिकन राईस का?
एकाच चिकन राईस आणि चिकन बिर्याणी काय वेगळं वेगळं
नाही, बिर्याणी वेगळी, चिकन राईस वेगळा.
कसं का असं? मी काही मटन दिली काय मटन?
मी त्याला चिकन राईस हे असं गोळ होतो, चिकन राईस सांगितलं त्याला घ्यायचा.
हो, माझ्या नंतर आला ना त्यांचा फोन केला मी. हा. मला काय माहिती एवढं कामाला फोन.
शॉर्ट आहे करायचो. तुझा उडा द्या काय,
हा,
तुझा उडा द्या
मला तर काय माहिती ती बिर्याणी भेटते.
काही वाटन तुला. मी तुला काय सांगितलं होतं, तू काय घेतला
चिकन राईस वेगळं असतं का?
मग?
मग ते काय ते सारखीच खात आपल्या मागं बघून तेच खात होतं.
जा पलीकडे बघून ये, उठ. ते म्हणतो सगळे हेच खात्यात, म्हणलं त्याला पलीकडे बघून ये, म्हणलं चिकन राईस.
तुझ्या अगोदर
एक सांगितलं एक करतो लागा तो.
तुम्हाला जे वाटतं मी काय करू ते
अवघड आहे, लय अवघड आहे तुझं लय. त्याला मी चिकन राईस सांगला होता घ्यायचा, याने चिकन बिर्याणी घेतली. मला चिकन बिर्याणी आवडत नाही, चिकन राईस आवडत. याने घोळ केला सगळा, म्हणतो एकच असतो चिकन राईस आणि चिकन बिर्याणी.
उद्या ह्यो काळी न गोरी पोरगी एकच म्हणायला बसला.
हा,
लय अवघड आहे.
आता मला तरी काय,
काळा माणूस आणि गोरा माणूस किंवा काळी मुलगी आणि गोरे मुलगी एकच म्हणून.
चिकन राईस म्हणतं.
असला मित्र आहे. खाऊन घेतो आता पटापटा. राईस सांगितलं होतं तू चिकन बिर्याणी दिली.
खालो नाही आठ दिवस का होतं.
हा
इथे बी चिकनच असतं, इथे बी तीच असतं, काय वेगळं वेगळं थोडं असतं.
मस्त वेगळं असतं, वेगळं असतं दाद्या.
असं थोडं होईल ना.
कसा बोळा राहतोय काय माहित. चिकन राईस आणि चिकन बिर्याणी वेगळी असते. बस का अजून घे ना मग एक वाटी. बिल नाही यायचे आता, घे.
नाही, माझा मापातच आहे.
पाच रुपये राहतात म्हणा, फक्त वाटीचे पाच रुपये घेतात ते.
आज सकाळी घेऊन घ्यायचं चालायचं.
हा विकत म्हणलं की तू कमीच खातो लागा, घेतच नाही काही. आणि फुकट म्हणलं फार भाकरी फार घालायला बसला होता त्या डब्यात.
तिथं जायचं नाही परत.
चांगलं आहे उलट, तिथं मी जाणार आहे.
काय चव नाही ना.
नको जाऊ तर मी जाणार आहे तिथं, मी जाणार आहे
शुक्रवारी हे येऊ ना.
तिथं. कच्चं असतं मटण अर्ध,
भाजी चव नाही पण.
सगळे चौथी सगळे. हॅलो. हम्म माझं लय लवकर उरकत, तुझं उरकतच नाही.
दात काम काही म्हणतो.
गुत्त आहे का?
मी खाल्लंच नाही.
माझं उरकलं बिर्याणी खायचं तर आज अजून खातोय.
हे शिकून राहिले पाहिजे दोघं हे दोघं.
माझं सगळं ओके झालंय, बिल पण दिलंय, काड्या आणल्यात दातातलं काढायला. आमचा खाण्यावर लय दणका असतो, बिर्याणी मटण हमेशा खातो हॉटेलला. आणि दाद्या घरी जाऊ आता, सगळं उरकलंय. दाद्याचं बिल राहिलं द्यायचं. दाद्या माझं बिल दे, माझा बिल देतो म्हणतोय तो.
लाईक शेअर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. आता घरी निघूया, त्याला पण जायला उशीर होतोय. चला बाय बाय. काय म्हणला?
ते कांडे चार येतो बिर्याणी. त्यांना चांगली बिर्याणी चाराव.
चालायचं का? क्वालिटी नव्हती तिथं, क्वालिटी बिलकुल नाही.
लक्कीमध्ये येऊ मग शुक्रवारी आता डायरेक्ट.
हा
आता शुक्रवारी येऊ लक्कीमध्ये.
जाऊ लक्की मध्ये. बिल माझा पण देऊन टाक बिल.
दिलंय तो.
तळून अंडा भेटतोय.
व्हिडिओ काढला का?
हा अंडा तळून खायचा का? हा तो म्हणतो अंडा तळून भेटत. लय अवघड आहे त्यात. तो हसायला लागला ना हॉटेलला
चला डायरेक्ट घरी आता. नाही तेव्हा आतमध्ये घेऊन चालला. म्हणलं चार अंडे मग कस का चाललाय बा घेऊन येऊ.
तळून.
<laughs>
मस्का पाव खातोय दुकानात इथं. त्याला गोड खायला पाहिजे.
बोला ना सर. आपकी जेवढं तेवढं मी
पाहिजे ना ते प्रोग्रेस दाखवतो. हा बंद पडलं होत नाही का? चला आता घरी चाललोय. झालंय आता जेवण केलं, मस्का पाव खाल्लं, गोड स्वीट स्वीट खाल्लं, तेवढं चांगलं वाटलं.